नमस्कार मी किरण पालकर क्राइम डायरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे पाहूया बातम्या अभिनंदन कोल्हापुरे खून प्रकरणी अटकेतील सहा आरोपींची पोलीस कोठडी संपल्यानंतर आज त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले न्यायालयाने पुढील तपासासाठी पंकज चव्हाण रोहित कोळेकर विशाल लोंढे आदित्य पवार ओंकार राऊत विवेक साळोखे या आरोपींची एक दिवसाची पोलीस कोठडी वाढवली असून अल्पवयीन आरोपींची बालसुधारगृहात रवाना केली दरम्यान तपासाच्या दृष्टीने मुख्य आरोपी पंकज चव्हाण याला पोलिसांनी घटनास्थळी फिरवले मृत अभिनंदन कोल्हापुरे यांच्या घरापासून ते पेट्रोल पंपाजवळील घटनास्थळापर्यंत पोलिसांनी त्याच्याकडून हल्ल्याचा संपूर्ण क्रम समजावून घेतला यावेळी परिसरात मोठी गर्दी झाली होती पोलिसांनी घटनास्थळी पंकज चव्हाण कडून खुनाच्या वेळी वेळेची संपूर्ण माहिती घेतली असून तो कोणत्या मार्गाने गेल्या गेला कोणत्या ठिकाणी थांबला आणि नेमका हल्ला कसा घडवून आणला याबाबत सखोल चौकशी करण्यात आली या प्रक्रियेदरम्यान पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड पोलीस उपनिरीक्षक प्रवीण साने व तपास पथकातील अधिकारी उपस्थित होते